इथे तुम्हाला 700 रुपये किलो पासून काजू मिळते. आणि बदामचा काय रेट आहे? 700 रुपयेच. अरे वा, म्हणजे पूर्ण मार्केटपेक्षा यांच्याकडेच तुम्हाला सगळ्यात स्वस्त आणि मस्त ड्रायफ्रुट्स मिळतील बघा. 1200 रुपये रेट आहे आणि तुम्हाला इथे 900 रुपयामध्ये मिळते. एक नंबर क्वालिटीचे बघा अंजीर आहेत हे. साईज आणि क्वालिटी पण बघू शकता किती मस्त आहे. 400 ग्राम 300 रुपयाला, 400 रुपये किलो. हे मनुके पण बघा, भरपूर क्वांटिटीमध्ये मनुके आहेत आणि मस्त क्वालिटी आहे, छान एकदम. हे बघा खजूर तुम्हाला इथे 100 रुपये किलोपासून मिळते बघा. अच्छा, साऊदियाचं आहे, अच्छा बाहेरचं आहे. आणि भरपूर बॉक्सच्या बॉक्स भरले तिथे अक्रोडचे. याचा 1200 रुपये किलो. आणि मस्त एकदम मोठे मोठे टपोरे टपोरे बघा बदाम आहेत, मस्त बदाम आहेत क्वांटिटीमध्ये आहेत बघा. अशा गोणीच्या गोणी भरलेल्या आहेत ड्रायफ्रूटचे. 800 रुपये किलो, स्वस्त आहे सगळ्यात मग हे. 480 रुपये किलो काजू कणी. हा, कोणाला जर ड्रायफ्रुट्स गिफ्ट्स करायचे असेल ना तर त्याच्यासाठी मस्त मस्त बॉक्स. हे बघा 260 रुपये किंमत आहे लोणच्याची आणि तुम्हाला इथे 140 रुपये किलोने मिळते. वगैरे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त मिळतील आणि एकदम कमी बजेटमध्ये तुमची इथे शॉपिंग होऊन जाईल.